हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बघणार आहोत बहुगुणी असा आवळ्याचा मोरावळा. यासाठी या ठिकाणी मी अर्धा किलो आवळे घेतलेले आहेत. बाजारातून आवळे आणताना डाग नसलेलेच आवळे बघून घ्यायचे आहेत, नाहीतर आपला मोरावळा टिकणार नाही. हे आवळे आता आपण स्वच्छ पाण्याने धुवून कापडाने कोरडे करून घेऊ. त्यानंतर हे आवळे आपल्याला वाफवायचे आहेत. यासाठी एका पातेल्यात पाणी ठेवून त्यावर मी अशा प्रकारची चाळणी ठेवलेली आहे. आता या चाळणीमध्ये आपल्याला हे आवळे टाकून घ्यायचे आहेत आणि त्यावर अशी ताट झाकून घेऊ. हे आवळे आपल्याला जास्त वेळ वाफवायचे नाहीत, नाहीतर आपले आवळे जास्त शिजल्यावर आपल्याला किसता येणार नाहीत. 7 ते 8 मिनिटानंतर आपल्याला हे आवळे काढायचे आहेत. आवळे पूर्णपणे थंड झाल्यावरच आपल्याला हे किसून घ्यायचे आहेत. आवळ्याचा किस करण्यासाठी या ठिकाणी मी अशी जाड किसणी वापरत आहे. सर्व आवळे आपण किसून घेऊ. त्यानंतर मी गॅसवर लो फ्लेमवर एका कढईमध्ये हा किस टाकून घेतलेला आहे. यामध्ये आता आपण अर्धा किलो बारीक केलेला गूळ टाकायचा आहे. गुळाऐवजी साखर पण वापरू शकतो. यात आता एक छोटासा दालचिनीचा तुकडा टाकलेला आहे. त्यानंतर अर्धा चमचा मिरेपूड, अर्धा चमचा काळं मीठ, पाव चमचा गरम मसाला वापरत आहे. यामुळे आपल्या मोरावळ्याला चटपटीत चव येईल. अर्धा चमचा हळद, तुम्हाला जर जास्त चटपटीत हवा असेल तर तुम्ही अर्धा चमचा तिखटही वापरू शकता. यामध्ये मी 1 चमचा सुंठ पावडर टाकलेली आहे. सुंठ पावडरऐवजी आपण अद्रकचा किस पण वापरू शकतो. थोडीशी इलायची आणि जायफळ टाकत आहे. आता हे मिश्रण आपल्याला 7 ते 8 मिनिटापर्यंत असं परतवून घ्यायचं आहे. पाहू शकता या ठिकाणी मिश्रण थिक झालेलं आहे. यामध्ये आता आपण लिंबाचा रस टाकून घेऊ. लिंबाचा रस टाकल्यामुळे आवळ्याचा तुरटपणा लागणार नाही. आता आपण गॅस बंद करू. पूर्णपणे थंड झाल्यानंतर आपण एका काचेच्या बरणीमध्ये हे भरून ठेवायचं आहे. आपला मोरावळा तयार झालेला आहे.